नमस्कार, Idea cha Bhandar या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत पटियाला पॅन्ट कटिंग. तर चला आपण इथं आता कपडा आहे अडीच मीटर कपडा आहे, तर अडीच मीटरमध्ये कसं कटिंग करायचं इथं पाहूया. तर इथं मी टेबलवरती घेतलेला आहे, तर टेबलवरती एवढा कपडा माझा सगळा बसणार नाही आहे, तरी पण इथं पहिल्यांदा वरती पॅन्टला बॉटमचा जो कपडा आहे तो कटिंग करून घेऊया आणि पुन्हा नंतर ना प्लेन खाली फरशीवरती आपण कटिंग पुढचं बघणार आहोत. तर इथं काय करायचं आहे, आधी कपडा अंथरून घ्यायचा आहे आणि एका साईडला काय करायचं, दोन घड्या असतील तर त्याच्यातली एक घडी उलगडून घ्यायची आहे आणि एका साईडलाच्या कपड्यामध्येच आपण वरती आपला बॉटमचा कपडा काढून घ्यायचा आहे. तर तुम्ही इथं पाहू शकताय अशा पद्धतीनं जो फोल्ड आहे तो अंथरलेला आहे. तर इथं दाखवू शकत नाही जास्त, एवढं मोठा जागा नाही आहे, त्यामुळे मी तुम्हाला कमी ह्याच्यामध्ये दाखवलेलं आहे, तर समजून घ्या. तर ह्या अशा पद्धतीनं आपण इथं काय करायचं आहे, आता हा दोन घडीमध्ये म्हणजे घडी घातलेला कपडा आहे. तर इथं आता काय झालेलं आहे की आपल्याला जो बॉटमची रुंदी आहे तेवढी इथं बसत नाही. आता इथं एकवीस आहे तर आपल्याला जवळजवळ पंचवीस ते सव्वीस लागणार आहे, तर आहे तेवढीच आपली एकवीस आधी कट करून घ्यायचे. पुन्हा जो कपडा राहिलेला आहे तो कसा आपण मॅनेज करायचा तो पुढं तुम्हाला दाखवतो. तर इथं काय करायचं, आता इथं उंची टाकायची आहे, आपली जी बॉटमची उंची आहे सात इंच, तर प्लस त्याच्यामध्ये दोन इंच घ्यायचा, असं टोटली नऊ इंचाची अशी घडी कट करून साईडला घ्यायची आहे. का तर वरती फोल्डिंग एक इंच राहतं, दीड इंच राहतं आणि खालचे अर्धा इंच शिलाई, असं दोन इंच टोटली घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीनं तो एक भाग कट करून ठेवायचा आणि त्याला अजून थोडासा आपल्याला सीटला कपडा लागणार आहे, तो पुढं आपण राहिलेल्या कपड्यामधून जॉईंट द्यायचा आहे. तर इथं आता राहिलेला जो सगळा कपडा आहे तो असा आपण घ्यायचा आहे आणि असं इथं तुम्हाला दाखवलेल्या पद्धतीने तुम्ही असा पूर्णपणे तो अंथरून घ्यायचा आहे व्यवस्थित. तुम्ही इथं पाहू शकताय. तर आपण वरचा बॉटमचा कपडा कट करून घेतलेला आहे आणि आता फक्त आता इथं खाली कळीचा जो कपडा आहे किंवा जो आपण प्लेट्स वगैरे पाडणार आहे तर त्या कशा पद्धतीने पाडायच्या, तर इथं कपडा कसा आहे, आडवा उभा कसा आहे त्या पद्धतीने इथं मॅनेज करायचा आहे. तर मी इथं उभ्यामध्ये घेत आहे. तर आपलं जेवढं पॅन्टचा खाली पायाचा घेर आहे तर तेवढा इथं खाली घ्यायचा आहे. तर इथं जो आठ आपला पायाचा घेर असतो तर त्याच्यामध्ये एक इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे, असं नऊ इंचाची पूर्णपणे टोटली घडी घालायची आहे. तर इथं पाहू शकताय नऊ इंचावरती तो खून करून बरोबर नऊ इंचाची अशी घडी घालून घ्यायची आहे. आणि इथं एक जॉईंट समोर पडतो, जिथं आपण आता घडी घालून इथं तुम्हाला वरती दिसत असेल तिथं जॉईंट येतोय फक्त, तो तेवढाच जॉईंट एक येणार आहे, परंतु तो जॉईंट झाकून जातो पुढल्या आपल्या प्लेट्समध्ये. आणि खरं खूप कमी कपड्यामध्ये असं एकदम घ घेरदार अशी पटियाला पॅन्ट होऊन जाते. तर इथं आता आपली उंची आहे ती उंची टाकायची आहे, बॉटम त्याच्यातनं मायनस करायचा आहे आणि इथं उंची आहे जे राहिलेला कपडा आहे तो बरोबर इथं मोजून घ्यायचा आहे आणि दुसऱ्या साईडलाही तसंच त्या पद्धतीनं खून करून घ्यायचे आहे.
तर ही आता पूर्णपणे पॅन्टाची आपली उंची झालेली आहे. त्याच्यामधून उंचीमधून सात इंच वजा करायचा आहे आपल्या वरती बॉटमचा आहे ते. आणि इथं आपण खाली आपला जो बॉटमला जो आपण कॅनव्हास घालून आपण फोल्ड करणार आहे तर ते किती इंच करणार आहे, तर त्याला वरती खून खून करायचे, तर तिथं मी तीन इंच करणार आहे. तीन इंचाची आपल्याला पट्टी पडणार का तर तीन इंचावरती आपली ती कळी जुटणार आहे वरती प्लेटची आहे ती, म्हणून आपण इथं वरती तीन इंच घेतलेला आहे. तर सेम आता मापं ही या साईडनं जशी टाकली तशीच आपण ही उलट्या साईडनं मापं टाकायचे. तर प्रत्येक वेळेला मोजून घ्या, काळजीपूर्वक करा, का तर प्रॅक्टिस नसतं, माहिती नसतं, म्हणून त्याच्यासाठी आपण इथं आपण बघून घ्यायचं आहे. तर इथं मला माहिती आहे तरीसुद्धा मी तुम्हाला दाखवण्यासाठी मी इथं मापून घेत आहे अगदी व्यवस्थित. तर सेम त्याच पद्धतीनं आता मापं टाकायची आहेत. आणि इथं आता आपण वरती जे कळी आपली जिथं जुटणार आहे तिथूनच आखून घ्यायचं आणि तिथून कटिंग करून घ्यायचं आहे. तर आता इथं राहिलेला कपडा आहे तोही मोजून घ्यायचा आहे, म्हणजे आपल्याला पुढं आठ इंच जे आपल्याला मोहरीसाठी लागणार आहे ते. तर इथं आठ इंच आहे माझं, सॉरी इथं थोडंसं चुकलेलं आहे, तर इथं मी थोडंसं बरोबर इथं करून घेते. तर इथं बरोबर आठ इंच आणि एक्स्ट्रा अर्धा इंच शिलाई असं साडेआठ इंच असं घ्यायचं आहे. आणि साडेआठ इंचावर अशी आपण इथं आता लाईन आखून घ्यायची आहे. म्हणजे ह्या दोन कळ्या तयार होतात आणि ह्या कळ्या एकावर एक ठेवून इथं एका साईडला जॉईंट होतो, एका साईडला जॉईंट येत नाही. सेम आता त्याच पद्धतीने इकडं साडेआठ घ्यायचा आहे आणि इथं वरती खून घ्यायचं, का तर हा कपडा जास्त आहे, पन्ना जास्त असल्यामुळे थोडासा कपडा एक्स्ट्रा राहत आहे. ज्यावेळेला पन्ना कमी असतो तर त्यावेळेला हा एक्स्ट्रा राहत नाही आहे. तर प्रत्येक कपड्याचा पन्ना वेगळा राहतो, त्यामुळे थोडंसं कटिंगमध्ये आपण ॲडजस्ट करायचं असते. तर ह्या अशा पद्धतीने आता इथं कटिंग माझं होणार आहे. तर इथं जे चुकलेलं आहे त्याच्यावर मी खाट मारलेली आहे. तर आता जे बरोबर आहे त्या लाईनवरनं आपण इथं कटिंग करून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता इथं आपण इथं उंची आहे तिथून कटिंग चालू करायचं आहे अशा पद्धतीनं. आता अशा पद्धतीनं हे जो आता हा जो मी कटिंग करत आहे तो आपला वेस्ट कपडा आहे, तर हा आपल्याला वेस्ट करायचा नाही आहे, हा आपल्याला वरती आपल्याला जिथं जॉईंट लागणार आहे तिथं आपण हा कपडा जॉईंट करून घ्यायचा आहे. तर आता पाहू शकता आता आहे याच्यामध्ये कुठेही जास्त कटिंग नाही आहे. एक कटिंग केलं की सरळ पॅन्टचा तुमचा जो आहे तो कपडा निघून जातो आणि अगदी घोळदार अशी पॅन्ट तयार होते. तर अशा पद्धतीनं तुम्ही पटियाला पॅन्ट कटिंग करून बघा, अगदी कमी कपड्यामध्ये पटियाला पॅन्ट तयार होते, परंतु एकच जॉईंट पुढे येतो तो प्लेट्समध्ये अगदी झाकून घालवायचा आहे. आणि अशा पद्धतीने ही कळी आहे ती उलटी अशी टाकून घ्यायची आहे, म्हणजे टोटली हे चार भाग झाले.
दोन भाग घडी घालून घडी घातलेली होती आणि ही दोन कळी आहे ते वर उचलून टाकलेली आहे. तर तुम्ही पाहू शकताय कळी कुठून येते, खाली हा जो आहे तो इथं बॉटम आपल्याला तिथं जोडून घ्यायचा आहे. आणि हा राहिलेला कपडा आहे तो वरच्या ह्याच्या बॉटमसाठी आपण काय करायचं आहे, ते वरती आपण नऊ इंच जे घेतलेलं होतं तर त्याच्यामध्ये आपल्याला रुंदी आहे ती कमी पडत आहे, तर पंचवीस साडेपंचवीस इंच लाग लागणार आहे का, तर जेवढी कंबर आहे त्या कंबरेच्या तीन पट घ्यायचा आहे. तर आता इथं तुम्ही मापून इथं बघू शकताय. तर आपल्याला अजून पुढं त्याच्यात किती कपडा लागणार आहे, तर तो डबल घडीमध्ये आहे, तर अजून जो एक्स्ट्रा कपडा लागणार आहे तो आता आपण मोजायचा आहे आणि जेवढा एक्स्ट्रा लागणार आहे तो तो आपण मगाशी वेस्ट कपडा राहिलेला आहे त्याच्यामध्ये तो जोडून घ्यायचा आहे. तर इथं बघायचं आहे की कपडा कुठला कपडा कुठल्या पद्धतीनं कसाही होतोय. तर मला जास्त कपडा लागणार नाही, तर हा एवढा मला कपडा जॉईंट केला तर माझं होऊन जाते. तर मी त्या पद्धतीनं तिथं मी कटिंग करून घेणार आहे. आता आपला इकडला जो कपडा आहे या साईडचा तर तो डबल आहे, तर आपल्याला डबलमध्येच आपल्याला जेवढा कपडा लागणार आहे तेवढा हे घ्यायचा आहे आणि बाकीचा आहे तो कट करून टाकायचा आहे. आणि अशा पद्धतीने आपल्याला हा बॉटमचाही कपडा इथे मिळून जातो आणि ह्यालाही इथे वरती जॉईंट येऊन जातो खरं. का तर कसं होतं प्रत्येक कपड्याचं लांबी लांबी तर आपली मीटरमध्ये असते, परंतु जी उंची आहे ती प्रत्येक कपड्याची कमी जास्त असते, त्यामुळे थोडंसं या गोष्टी ॲडजस्ट कराव्या लागतात. तर हा आपला वरती बॉटम जॉईंट केल्यानंतर हा बॉटम तयार होतो. अशा पद्धतीनं बॉटम तयार झालेला आहे आणि खाली पॅन्टचं पण कटिंग झालेलं आहे ना. हा आपला एक्स एक्स्ट्रा कपडा राहिलेला आहे तो वेस्टच आहे. तर अशा पद्धतीनं आता इथं ही पॅन्टचं आपलं कटिंग तयार झालेलं आहे आणि ह्याचं स्टिचिंग पण अगदी सोप्या पद्धतीनं तुम्ही करू शकता. हा जॉईंट करून हा वरती बॉटम येणार आहे आणि इथं आपल्या इथं हे जॉईंट येणार आहे आणि जॉईंट पाशी अशी कळी कळीमध्ये हा जॉईंट झाकून जा घालवायचा आहे. तर अशा पद्धतीने हे दोन लेअर तयार झालेले आहेत, ह्या साईडला एक आणि त्या साईडला एक. तर तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने तुम्ही प्लेट्स टाकू शकता. आणि ही जी पहिली प्लेट जी टाकलेली आहे तिथंपर्यंत आपल्याला पॅन्ट फोल्ड होणार आहे, तिथं आपण कॅनव्हास पेपर घालून खाली बॉटम तयार करून घेणार आहे. त्यामुळे आपल्याला कळी जिथं आपला बॉटम संपणार आहे तिथूनच कळी आपली सुरुवात झाली पाहिजे. अशा पद्धतीने ही पॅन्ट कटिंग करून घ्यायची आहे. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
आणि चॅनलला तुमच्या सपोर्टची गरज आहे, तरीसुद्धा प्लीज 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 चॅनलला सपोर्ट करा, प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.